नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला 32 साईज आणि 40 साईजचा पेपर पॅटर्न वापरून ब्लाऊजची कटिंग जी आहे ती कस्टमरच्या ब्लाऊजची करायची आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून मी कशा पद्धतीने पेपर पॅटर्न वापरून ब्लाऊज कटिंग करत असते ते तुम्हाला समजलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहायचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे काही माहिती मिळणार आहे ते तुम्हाला समजली पाहिजे त्यासाठी. त्यानंतर मी हा आर्ट पेपरचा सेट घेतलेला आहे, पाहू शकतात हा पूर्ण सेट जो आहे तो आर्ट पेपरचा घेतलेला आहे. याच्यामध्ये काय काय येणार आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये तर दिसणारच आहे की या सेटमध्ये काय काय येणार आहे. तर खूप महत्त्वाचे असे पार्ट आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत आणि अगदी 5-10 मिनिटात तुम्ही ब्लाऊज कुठलाही कट करून घेऊ शकतात. तर मी 4 अस्तरचे 2 आणि साधे 2, तर 40 साईजचे साधे ब्लाऊज आहेत आणि अस्तरचे जे आहेत ते 32 साईजचे आहेत. तर या पद्धतीने मी अस्तर कट करून ब्लाऊज पीस कट करून कशा पद्धतीने कट केलेला आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण पाहिल्याच्या नंतर समजणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये बुक भेटणार आहे. तर बुक काय, या बुकमध्ये काय काय आहे, महत्त्वाचे चार्ट आहेत तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व डायग्रामसहित आकृती जी आहे ती कुठल्या मापाला काय म्हणायचं हे सर्व काही माहिती जी आहे ती तुम्हाला या बुकमध्ये मिळणार आहे. तर हे बुकही तुम्हाला मिळत असतं. तर या पद्धतीने हा सेट आहे. तर 28 ते 48 साईजपर्यंत आपल्याकडे कटोरी, प्रिन्स कट, बोटनेक असे विविध प्रकारचे ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंवा तुम्हाला पूर्ण सेट घ्यायचा नसेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 5 साईज किंवा 6 साईज घ्यायच्या असतील तर तेही तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला प्राईजबद्दल किंवा साईजबद्दल पेपर कोणता आहे सर्व काही माहिती जी आहे तुम्हाला व्हॉट्सअप नंबरला मिळून जाणार आहे. तर व्हॉट्सअप नंबरला फक्त तुम्हाला हाय म्हणून करायचं आहे आणि पेपर पॅटर्न कोणते आहेत किंवा कुठले आहेत हे सर्व तुम्हाला माहिती तिथे व्हॉट्सअपला मिळणार आहे. तर व्हॉट्सअपला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि सर्व ब्लाऊज पेपर पॅटर्नविषयी माहिती मिळवून घ्यायची आहे आणि तुम्हाला बिनधास्त ऑर्डर करायची आहे. तुमच्या घरपोच पेपर पॅटर्न आपले येत असतात. फक्त मला फोनपे केल्याचा स्क्रीनशॉट जो आहे तो तुम्ही मला पाठवायचा आहे, जेणेकरून तुमची ऑर्डर जी आहे ती बुक केली जाते. फोनपे नंबरचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तिथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस पाठवायचा आहे, पूर्ण नाव, तुमचा पत्ता, तुमचा पिनकोड किंवा चालू मोबाईल नंबर हे सर्व तुम्हाला तिथे व्हॉट्सअपला सेंड करायचं आहे. आणि तुम्हाला कोणत्या साईज पाहिजे आहेत तेही तुम्हाला व्हॉट्सअपला सेंड करायचं आहे. हे सर्व तुम्हाला प्रक्रिया जी आहे ती तिथे व्हॉट्सअपला सेंड करायची आहे. तर तुमचा ऑर्डर जी आहे ती बुक केलं जातं. तर या पद्धतीने असं ब्लाऊज पेपर पॅटर्न ठेवून मी कशा पद्धतीने कस्टमरचे ब्लाऊज कट करत असते ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू.
तर इथे पाहू शकतात दोन कस्टमरचे मी ब्लाऊज घेतलेले आहेत, वेगळे वेगळे माप आहेत इथे. तर या कस्टमरचे जे आहे ते 32 साईज आहे. या कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत, पाहू शकतात. या पद्धतीने हे दोन ब्लाऊज आहेत आणि हे जे आहे ते हेही आपले दोन ब्लाऊज आहेत. तर हे जे आहे ते साध्यामध्ये आहेत आणि हे जे आहे ते अस्तरचे आहेत. अगोदर आपण 32 साईजचा कट करणार आहे, त्यानंतर आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा मी सेट जो आहे तो 28 ते 48 साईजपर्यंत जे आपण पेपर पॅटर्न देत असतात त्याचा मी हा तयार सेट घेतलेला आहे, पाहू शकतात. अशा प्रकारे हा पार्सल तुम्हाला दिल्या जात असतं. तर याच्यात आपल्याला एक बुक येत असतं. तर या पद्धतीने हा बुक आहे, तर खूप महत्त्वाचा आहे ही बुक जी आहे ती. तर इथे पाहू शकतात पाठीचा भाग जो आहे तो आकृती डायग्राम कशा पद्धतीने काढायचे आहेत, कुठले मापे किती घ्यायचे आहेत, ही सर्व तुम्हाला माहिती जी आहे ती दिलेली असते. ही जी आहे ती कटोरी आहे, ही आहे 4 टक्स, ही आहे प्रिन्स कट, 1 टक्स, लांब बाही, हाफ बाही आणि लांब बाही या पद्धतीने असा चार्ट दिलेले असतात. त्यानंतर तुम्हाला 28 ते 48 साईजचा कटोरीचा तक्ता दिलेला असतो. 28 ते 48 साईजचा हा तुम्हाला प्रिन्स कटचा तक्ता पूर्ण दिलेला असतो. त्यानंतर मोंड्याची फिटिंग किती साईजला किती घ्यायची आहे, कॅप हाईट किती घ्यायची आहे, पूर्ण मार्जिन मिळून किती तुमची बाहीची लांबी किती येणार, फिटिंगमध्ये किती येणार, हे सर्व मापे जे आहेत ते असे तुम्हाला चार्ट दिलेले असतात. बाहीची कटिंग करायला तुम्हाला किती कॅप हाईट घ्यायची आहे, किती साईजला किती लांबी असेल, ह्याच्यामध्ये तुम्हाला किती मिळून घ्यायचं आहे, घडी किती घ्यायची आहे, लांबी किती घ्यायची आहे, कॅप हाईट किती घ्यायची आहे, हे सर्व तुम्हाला या चार्टमध्ये दिलेलं असतं. त्यानंतर पाठीमागलचा गळा जो आहे त्याला तुम्ही गळा किती घेणार, रुंदी किती घेणार, हे सर्व तुम्हाला इथे मापे दिलेली आहेत. त्यानंतर बोटनेकचाही चार्ट दिलेला असतो तुम्हाला. त्यानंतर इथं स्टँड कॉलरचाही अशा प्रकारे हा तुम्हाला खूप महत्त्वाचा असं बुक दिलेलं जात असतं. आणि इथे आपल्याला कटोरी ब्लाऊजचा मी हा पूर्ण पॅटर्न घेतलेले आहेत, पाहू शकतात. 28 ते 48 साईजच्या ह्या पूर्ण कटोऱ्या आहेत. त्यानंतर इथे साईड पीस आहेत, पाहू शकतात. हा जो पेपर आहे तो आर्ट पेपरचे ही आहे, तो पॅटर्न जो आहे तो आर्ट पेपर आहे हा. तर कार्ड सीट, आर्ट पेपर आणि प्लॅस्टिक या तीन प्रकारचे आपल्याकडे पेपर जे आहेत ते अवेलेबल आहेत, पाहू शकतात. या ज्या आहेत ती साईजनुसार या क्रॉस पट्ट्या आहेत. तर हा साईड पीस झालेला आहे. त्यानंतर इथे लांब बाही आहेत आणि पाठीचे पार्ट हे पाल, ह्या झाल्या लांब बाही. त्यानंतर हे झाले आपल्या हाफ बाही. हाफ बाही आणि लांब बाही का मी उपलब्ध केलेले आहेत की बऱ्याच जणींना कन्फ्यूज होत आहे की लांब बाही आणि हाफ बाही या पद्धतीने कशा पद्धतीने कट करायचं आहे. त्यानंतर पाठीचे पार्ट आहेत, पाहू शकतात. 28 ते या पद्धतीने असे याच्यावर तुम्हाला पूर्ण काही माहिती जी आहे ती सर्व माहिती तुम्हाला दिली जात असते. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन न घेता परफेक्ट तुम्हाला ब्लाऊज बसणार आहेत. तर या पद्धतीने असा हा सेट तयार होत असतो. तर तसंच आपल्याकडे katori, prince cut, four tucks, boat neck, stand collar विविध प्रकारचे असे आपल्याकडे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. आता आपण याच्यामध्ये पाहणार आहेत, हा जो आहे तो 40 छातीचा आहे, हा जो आहे तो 32 छातीचा आहे. तर आपण एक 40 छातीचा पॅटर्न काढायचा आहे, एक 32 साईजचा पॅटर्न आपण काढून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहायचा आहे. फास्टमध्ये तुम्हाला दोन्ही साईज जे आहेत मी कट करून दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळे मी फास्टमध्ये तुम्हाला कटिंग जी आहे ती दाखवणार आहे. कमी जास्त कशा प्रकारे करायचं आहे तेही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तर मी सांगतच असते की कमी जास्त कशा पद्धतीने करायचं आहे म्हणून. हा 40 छातीचा, हा 32 छातीचा. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे हाफ बाही घ्यायची आहे 32 साईजची आणि 40 साईज छातीची जी आहे ती आपल्याला हाफ बाही घ्यायची आहे. पाहू शकतात ही जी आहे ती 40 छातीची. तर अशा रीतीने आपण एक एक पॅटर्न जो आहे तो काढणार आहे, साईडला ठेवून द्यायचा आहे. तर हे 32 साईजचा आहे आणि हा 40 छातीचा आहे. तसंच आपल्याला क्रॉस पट्टी ही घ्यायची आहे 40 छातीची, त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे 32 छातीची. त्यानंतर आपल्याला कटोरी घ्यायची आहे 32 आणि ही 40. अशा प्रकारे आपण हे पूर्ण पॅटर्न काढलेले आहेत. आता हा पॅटर्न जो आहे तो आपण साईडला ठेवून देऊ, बाकीचे पार्ट जे आहेत ती. आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला तुमचे काम जे आहे ते फास्टमध्ये बनवून घ्यायचे आहेत, ब्लाऊजची कामे जी आहेत ती. या पद्धतीने अगोदर मी हे अस्तरची ब्लाऊज आहे ती कट करून घेणार आहे 32 साईजचे, त्यानंतर आपण हे दोन जे आहे ती कट करून घेणार आहेत. तर अशा रीतीने हा ब्लाऊज जो आहे तो मी 32 छातीची उंची, कंबर, बाही लांबी आणि बाहीचा लांब बाहीची ह्या अशा प्रकारे एक आणखीन एक ब्लाऊज आहे यांचा, तर तो मी नंतर कट करणार आहे. तर या पद्धतीने हे पूर्ण मापे जे आहेत फक्त 1 2 4 5च मापे घेतलेले आहेत मी आणि त्याच्यावरून हा ब्लाऊज कस्टमरचे कट करणार आहे. तर या पद्धतीने हे साईडला ठेवून देणार आहे आणि हे अस्तर जे आहे ते अगोदर कट करून त्यानंतर हे पूर्ण मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे 40 छातीचे दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी कट केलेले आहेत का नाही ते.
तर या पद्धतीने असे एकावर एक अस्तर ठेवून घ्यायचे आहेत व्यवस्थित असे. आणि हा जो पार्ट आहे तो पाहू शकता, इथे मी पाठीचा भाग 32 साईजचा ठेवून घेतलेला आहे. तर उंची जी आहे ती तयार 13 आहे, 1 इंच वाढवून आपला परफेक्ट हा पेपर पॅटर्नच आहे तो परफेक्ट आहे. असेच ही साईड पीस कटोरी या पद्धतीने असे ठेवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात. आणि आहे असा आपण हे आखून घेणार आहेत. तर पाठीचा गळा जो आहे तो 9.5चा आहे आपला, त्यांचाही 9.5चाच आहे. तर या पद्धतीने असा व्यवस्थित अशी आखून घेतलेली आहे. साईड पीस किंवा कटोरी या पद्धतीने सर्व पार्ट जे आहेत ते मी आखून घेतलेले आहेत. अगदी खूप सोपी आणि सरळ खूप कमी वेळामध्ये तुम्ही ब्लाऊज जो आहे तो कट करून घेऊ शकतात. इथे बाही जी आहे ती 6ची आहे. तर अस्तरच्या ब्लाऊजच्या बाहीसाठी किती लागणार आहे आपल्याला, 6 प्लस 1 इंच बरोबर आपल्याला 7ची बाहीची लांबी घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे. पाहू शकतात या पद्धतीने सर्व पार्ट जे आहेत ती कट करून घेत आहे. अस्तर दोन्हीही कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर साईड पीसही कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी आणि बाही आणि क्रॉसपट्टी या सर्व पार्ट जे आहेत ती व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकत असताना तर या पद्धतीने. आणि बाहीचं आपल्याला कट करण्याच्या अगोदर काय करायचं आहे, पाठीमागे मागे पुढे जो कपडा झालेला आहे तो आपल्याला व्यवस्थित करून तर घेतलेले आहेत. पाहू शकतात क्रॉसपट्टीचेही आपल्याला ही काटाची बाजू असल्यामुळे व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर हे बाहीची कटिंग केलेली आहे, पाहू शकतात. तर या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला कमी जास्त झालेला आहे का तर तिथे आपल्याला कॅफाईटच्या साईडने पाहू शकतात थोडं जास्त झालेलं होतं एक साईडचं, ते कट करून घेतलेलं होतं. त्यानंतर क्रॉसपट्टीही मी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीस जे आहे ते आता ही 32 साईजचा ब्लाऊज आहे तर याचे काठ जे आहेत ती बसतात, लेस जे आहे ती फुल लेस आलेले आहे. तर थोडंफार कमी पडलेलं आहे तर ते आपण नंतर जॉईंट करून घेणार आहे स्टिच करताना. तर या पद्धतीने असं व्यवस्थित असे पार्ट करून आपल्याला पाठीचा भाग, साईड पीस, कटोरी ही सर्व पार्ट जे आहेत ती ठेवून व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. तर मागे पुढे कपडा झालेला आहे का हे चेक करायचं आहे तुम्हाला, त्यानंतरच तुम्ही व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे. तर याचा मी गळ्याचा जो भाग आहे तो मी कट केलेला नाही आहे, नंतर टीच करताना मी कट करणार आहे. त्यानंतर साईड पीस जो आहे तो ठेवून घेतलेला आहे, क्रॉसपट्टी ठेवून घेतलेली आहे, कटोरी क्रॉसपट्टी या साईडने ठेवून घेतलेले आहे.
अशा रीतीने हे दोन्ही पार्ट जे आहेत अस्तर कट करून घेतलेले आहेत अगोदर दोन, त्यानंतर ब्लाऊज पीस मी एकावर एक ठेवून कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही काम जे आहे ते तुमचं फास्ट करू शकतात आणि तुमच्या कामामध्ये वाढ करून घेऊ शकतात. या पद्धतीने काळजी घ्यायची आहे की तुम्हाला व्यवस्थित अशी कटिंग झाली पाहिजे. आमचं हे दररोजचं सराव असल्यामुळे काय 16 वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे मी हा काम जे आहे ते फास्ट करत असते. पण तुम्ही नवीन असाल तर व्यवस्थित असं मागे पुढे कपडे पाहूनच तुम्हाला कट करून काळजी करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 40 छातीचा पॅटर्न जो आहे तो आपण कट करून घेणार आहे. पाहू शकतात पाठीमागलचा भाग जो आहे तो व्यवस्थित असा चेक करून पाहायचा आहे. तर इथे तयार उंची जी आहे ती 13.5 होती त्या ब्लाऊजची, तर मी इथं 14 सांगितलेले आहे त्यांनी, तर 14 उंची मी घेतलेली आहे. आणि व्यवस्थित असे ही पार्ट जे आहेत ती सर्व पार्ट नेहमीप्रमाणे आपण जसं की मगा ठेवून घेतलेले होते आपण तसेच पार्ट ही व्यवस्थित असे ठेवून घेतलेले आहेत. तर शक्यतो काय होतं की उंची जी आहे ती 14 ज्या महिलांची उंची आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट पॅटर्न आहे 40 छातीचा. शक्यतो 40च्या खालचे जे पॅटर्न आहे ते 13.5 13 या उंचीचे आहेत, तर तुम्ही अर्धा इंच किंवा 1 इंच वाढून घेऊ शकता. तर बाहीलाही आपल्याला ही साधी बाही असल्यामुळे आपल्याला पुढच्या साईडने 7 इंचाची बाही केलेली होती आणि 7मध्ये आपण 2 इंच मिळून घेतलेला आहे, कारण 7मध्ये ही बाही जी आहे ती कमी होते, आपल्याला अर्धा इंच वाढून 7.5ची झालेली होती. तर 7 आणि पुढच्या हातशिलाईसाठी 1 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच असं टोटल 1.5 इंच मिळून घेतलेलं आहे. आणि हे पूर्ण पार्ट जे आहेत जिथं आखून घेतलेलं आहे आपण, तुम्हाला ती रेषा दिसत असतील त्या रेषाच्या साईडनेच आपण पूर्ण पॅटर्न जे आहे ते अशा पद्धतीने कट करून घेत आहेत. तर बाही ही आपण सेम जसं की मग अस्तरचं पाहिलं होतं तसंच आपल्याला हेही बाही मागे पुढे झालेला आहे का कपडा हे चेक करूनच व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचं जी ब्लाऊजचा कपडा जो आहे तो मागे पुढे झाला नाही पाहिजे याचीही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर या पद्धतीने असं हा 40 छातीचा ब्लाऊज जो आहे तोही मी कट केलेला आहे, पाहू शकतात. आणि हे राहिलेले जे कपडे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला गळ्याच्या पट्ट्या किंवा कमरपट्टी ही सर्व पट्ट्या ज्या आहेत ती काढून घ्यायच्या आहेत. तर हे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण हा पूर्ण 40 छातीचे 2 ब्लाऊज कट केलेले आहेत पेपर पॅटर्न वापरून आणि 32 साईजचे अस्तरचे 2 कट केलेले आहेत. तर हा सेटमधला आपण तुमच्या समोर मी दाखवलेला आहे की या सेटमधले पेपर पॅटर्न काढून तुमच्या समोर कटिंग दाखवलेले आहे. कस्टमरचे ब्लाऊज आहेत, तर हे मला टीच करून आज द्यायचे आहेत चारही पाचही ब्लाऊज.
हे 4 आहेत आणि आणखीन मी कट करून ठेवलेले आहेत 1, 2, 3 अशा मिळून आपल्याला दिवसाचे 4-5 ब्लाऊज तुम्ही सहजपणे काढू शकतात. तर या पद्धतीने हे ब्लाऊज जे आहे ते कटिंग केलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील कमेंटद्वारे विचारू शकतात किंवा पेपर पॅटर्नविषयी काही माहिती पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.